नमस्कार मित्रांनो, आकाशातील प्रत्येक तारा, प्रत्येक नक्षत्र आणि प्रत्येक ग्रह तुमच्या जीवनाचा एक अदृश्य धागा धरून बसलेला आहे. कधी ते तुम्हाला पुढे ढकलतात, तर कधी थांबवून तुमची परीक्षा घेतात. आज आपण जाणून घेणार आहोत अशा रहस्यांचा खजिना, ज्यामुळे तुम्हाला कळेल की येणारे दिवस तुमच्यासाठी काय घेऊन येत आहे, संधी की आव्हाने. वृश्चिक राशीचे पुढील 2 महिन्यांचे 10 चकित करणारे भाकीत. तुमच्या आयुष्याला बदलून टाकणाऱ्या 2 घटना. कधीही आपल्या आजच्या यशाचा गर्व करू नका, कारण काळाचे चक्र कधी कोणती दिशा घेईल हे कुणालाच माहीत नसते. जो व्यक्ती वेळेचे महत्त्व ओळखतो तो स्वतःचे नशीब घडवू लागतो. प्रिय मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत वृश्चिक राशीच्या त्या गूढ रहस्यांबद्दल जी येणाऱ्या ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये तुमच्या जीवनाची चित्र बदलू शकतात. ही काही साधी भविष्यवाणी नाही, तर ब्रह्मांडातील मोठ्या बदलांमधून निर्माण झालेले ते संकेत आहे जे तुमच्या नशिबाला नवी दिशा देणार आहे. आणि अशा 2 घटना ज्या तुम्हाला आतून हादरवून सोडतील. कारण आता वेळ आली आहे जागृतीची, समजून घेण्याची आणि आयुष्यातील सर्वात महत्त्वाचे निर्णय घेण्याची. ब्रह्मांडाच्या हालचालींमध्ये महापरिवर्तन झाले आहे. मे महिन्यात राहूने करवट घेतली आहे, केतूने स्थान बदलले आहे आणि मार्चमध्ये तुमची शनीची दशा संपली आहे. आता या ग्रहांची ऊर्जा थेट तुमच्या नशिबावर परिणाम करणार आहे. तर मग प्रश्न उभा राहतो, कोणत्या गोष्टींमध्ये सावध राहावे, कोणते संधीचे क्षण जीवन उंचावतील आणि कोणत्या चुका टाळणे गरजेचे आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत त्या 10 सर्वात मोठ्या भविष्यवाणी ज्या तुमच्या नावावर आधीच लिहिलेल्या आहेत आणि ज्यांचा परिणाम टाळणे आता कुणाच्या हातात नाही. तुमच्या चंद्र राशी आणि जन्म राशीच्या आधारे केलेले हे खास ज्योतिष विश्लेषण तुम्हाला पुढील काळासाठी पूर्णपणे तयार करेल. मित्रांनो, जर तुम्ही वृश्चिक राशीचे आहात किंवा तुमचा कोणी जवळचा व्यक्ती या राशीचा आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हे फक्त ज्ञान नाही तर चेतावणी सुद्धा आहे. हे फक्त भविष्यवाणी नाही तर संधीची टकटक आहे. पण त्याआधी एक छोटी विनंती, कमेंट बॉक्समध्ये जय बजरंगबली नक्की लिहा. व्हिडिओला एक सुंदरसा लाईक द्या आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच सखोल, खरी आणि भावनिक भविष्यवाणी सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सुरू करूया वृश्चिक राशीच्या पुढील 3 महिन्यांतील त्या 10 सर्वात मोठ्या, सर्वात अचूक आणि हृदय दडपवून टाकणाऱ्या भविष्यवाणी. पहिली भविष्यवाणी, आरोग्यातील बदल.
प्रिय मित्रांनो, जेव्हा शरीर निरोगी असते तेव्हा मनही शांत असते आणि जेव्हा मन शांत असते तेव्हा आयुष्यातील प्रत्येक लढाई जिंकणे सोपे होते. आता 20 ऑगस्ट 2025 नंतर तुमच्या आयुष्यात एक चमत्कारिक वळण येणार आहे, आरोग्याशी संबंधित असे वळण जे तुम्हाला आतून मजबूत बनवेल. मंगळ ग्रह आता तुमच्या अष्टम भावात प्रवेश करणार आहे, म्हणजेच जीवनाच्या खोल बदलांशी निगडीत त्या भावात जिथे नवे परिवर्तन जन्म घेतात. यानंतर मंगळाचा गोचर नवम भावात भाग्यस्थानात होईल आणि इथून सुरू होईल ती ऊर्जा जी तुमच्या थांबलेल्या आरोग्यास गती देईल. मंगळ नीचचे असतील, पण त्यांची स्थिती अत्यंत ताकदवान असेल. पोटाचे त्रास, पचनाशी संबंधित समस्या, वारंवार सर्दी, खोकला, ताप, संसर्ग किंवा कफाशी संबंधित आजार या सर्व तक्रारी हळूहळू दूर होऊ लागतील. पण इथे एक खोल चेतावणी दडलेली आहे. राहू आणि शनी सध्या तुमच्या पंचभावात बसून श्रापित दोष निर्माण करत आहे. हा दोष लहान नसतो. तो मानसिक तणाव, संततीसंबंधी मतभेद आणि विनाकारण गुंतागुंत निर्माण करू शकतो. त्यावर उपाय. 1. तुमचा आहार पूर्णपणे सुधारावा, जंक फूड टाळावे, सात्विक आणि पौष्टिक आहार घ्यावा. 2. जर तुमची मुले असतील तर त्यांच्याशी प्रेम, संयम आणि शांततेने वागावे. अनावश्यक वाद किंवा चिडचिड नातेसंबंध बिघडवू शकतात. पंचम भाव केवळ संततीशी संबंधित नसतो, तर तो प्रेम आणि भविष्यनिर्मितीचाही भाव असतो. आणि मित्रांनो, पुढील काळात जेव्हा मी तुम्हाला राहू, केतू आणि बृहस्पतीच्या महापरिवर्तनाबद्दल सांगेन, तेव्हा तुम्ही स्वतः जाणाल की तुमच्या नशिबाची चाल कशी बदलते आहे. दुसरी भविष्यवाणी, भाग्य आणि करिअरचा सुवर्णयोग. आता बोलूया तुमच्या नशीब आणि करिअरबद्दल. हे दोन घटक जर एकत्र आले तर माणूस तारा बनू शकतो. 20 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर 2025 हा काळ तुमच्यासाठी सुवर्णसंधी ठरणार आहे. या काळात मोठा निर्णय, नवा व्यवसाय, नवी नोकरी, मुलाखत, प्रकल्प किंवा जीवनाशी संबंधित कोणतीही महत्त्वाची सुरुवात हे सर्व तुमच्यासाठी अत्यंत शुभ ठरेल. यावेळी नवम भाव भाग्यस्थान अत्यंत मजबूत स्थितीत असेल. यानंतर सप्टेंबर महिन्यात थोडे चढउतार दिसतील, त्यामुळे महत्त्वाचे निर्णय ऑगस्टमध्ये घेणे अधिक लाभदायक ठरेल. करिअरबाबत दशम भाव, जो करिअरचा भाव आहे, तिथे सूर्यदेव उच्चचे होऊन विराजमान असतील. याचा अर्थ तुमचे कष्ट आता फळ देणार आहेत.
ऑफिसमध्ये कौतुक होईल, नवे संधी समोर येतील आणि जे लोक नवी नोकरी किंवा बढतीच्या तयारीत आहेत त्यांच्यासाठी 15 सप्टेंबर 2025 पर्यंतचा काळ अत्यंत शुभ असेल. पण एक लक्षात ठेवा, सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात ग्रहांची स्थिती थोडी गुंतागुंतीची राहील. ऑफिस पॉलिटिक्स, वादविवाद किंवा छोट्या मोठ्या अडचणींमुळे तणाव निर्माण होऊ शकतो. म्हणून संयम ठेवा, मोठा धोका घेऊ नका आणि वादांपासून दूर राहा. ग्रह जेव्हा परीक्षा घेतात तेव्हा त्याचे फळही मोठे देतात आणि वृश्चिक राशीसाठी हा काळ परीक्षा आणि पारितोषिक दोन्ही घेऊन आला आहे. तिसरी भविष्यवाणी, जेव्हा ब्रह्मांड करेल तुमच्या नशिबाचे पुनर्निर्माण. आता मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत या संपूर्ण ज्योतिषीय विश्लेषणाच्या सर्वात रहस्यमय आणि निर्णायक टप्प्यावर. ग्रहांचे महापरिवर्तन म्हणजेच राहू, केतू आणि देवगुरु बृहस्पती यांची ती चाल जी येणाऱ्या 18 महिन्यांपर्यंत तुमच्या जीवनाची रचना नव्याने करणार आहे. सर्वप्रथम बोलूया राहूची. मे 2025 मध्ये राहूने पंचम भाव सोडून तुमच्या चतुर्थ भावात प्रवेश केला आहे. आता पुढील 1.5 वर्ष राहू इथेच राहतील आणि हाच तो काळ आहे जेव्हा तुमच्या वैयक्तिक जीवनात, प्रेम जीवनात आणि कौटुंबिक जीवनात हळूहळू स्थैर्य येऊ लागेल. जे लोक प्रेमसंबंधात आहेत त्यांच्यासाठी परिस्थिती आता सुधारू लागेल आणि जे दाम्पत्य संततीची इच्छा बाळगून आहेत त्यांच्यासाठीही हा काळ आशेची नवीन किरण घेऊन येईल. राहू पंचम भावात असताना अनेकदा गर्भधारणेत अडथळा किंवा ताण निर्माण करतो, पण आता ते तिथून निघून गेले आहेत आणि तुमचे मार्ग स्वच्छ होऊ लागले आहेत. विद्यार्थ्यांसाठीही हा काळ लक्ष केंद्रित करण्याचा आणि मानसिक शांततेचा आहे. आता तुम्हाला जाणवेल की मेंदू आधीपेक्षा जास्त स्थिर आहे आणि अभ्यासातही मन लागायला लागले आहे. आता वळूया केतूकडे. केतूनेही पंचम भाव सोडून दशम भावात प्रवेश केला आहे आणि इथून सुरू होतो एक अंतर्गत संघर्ष. कदाचित तुम्हाला तुमच्या करिअरपासून थोडे वेगळे वाटेल, ती समाधानाची भावना मिळणार नाही. तो वारंवार येणारा प्रश्न, मी यापेक्षा चांगलं करू शकत नाही का? पण घाबरू नका, हा फक्त मानसिक गोंधळ आहे, वास्तव नाही. जर तुम्ही संयम आणि शहाणपणाने काम केलं तर केतूचा हा प्रभाव तुमच्या फायद्यात वळवू शकता. हा काळ आत्मपरीक्षणाचा आहे आणि आत्मपरीक्षणातूनच नवीन मार्ग निर्माण होतात. आता सर्वात शक्तिशाली देवगुरु बृहस्पती. मे महिन्यात बृहस्पतीने तुमच्या कुंडलीच्या अष्टम भावात प्रवेश केला आहे आणि हा भाव म्हणजे गूढ रहस्य आणि पुनर्जन्माचा. आता तुमच्या जीवनात होणार आहे एक अदृश्य पण अत्यंत शक्तिशाली परिवर्तन.
ज्यांच्या डोळ्यात विदेशात जाण्याचे स्वप्न आहे, त्यांच्यासाठी हा काळ अनुकूल आहे. ज्यांच्या वाणीमध्ये प्रभाव नव्हता, ते आता शब्दांनी लोकांची मने जिंकू शकतील. पण त्याचबरोबर एक इशारा, बृहस्पतीची दृष्टी तुमच्या 12व्या भावावर आहे आणि ते तुमच्या दुसऱ्या घराचे स्वामी आहे. याचा अर्थ अचानक होणाऱ्या खर्चांपासून सावध राहणे आवश्यक आहे. फालतू खर्च, विनाप्लॅनिंग गुंतवणूक किंवा आरोग्यासंबंधी अचानक होणारे खर्च त्रास देऊ शकतात. म्हणून आत्तापासूनच एक योजना तयार करा. प्रत्येक खर्च विचारपूर्वक करा आणि योग्य वेळ येईपर्यंत कोणतीही मोठी गुंतवणूक टाळा. चौथी भविष्यवाणी, विवाह आणि प्रेम. आता बोलूया त्या नात्याबद्दल जे दररोज आपल्या जीवनाची दिशा ठरवते, आपले वैवाहिक जीवन, आपला जीवनसाथी आणि तो व्यक्ती ज्याच्याशी आपले मन जोडलेले आहे. वृश्चिक राशीच्या सप्तम भावाचे स्वामी आहे शुक्रदेव, म्हणजे प्रेम, सौंदर्य आणि नात्यांचे प्रतीक. एप्रिल आणि मे हा काळ तुमच्यासाठी विवाह आणि प्रेमसंबंधाच्या दृष्टीने अतिशय सुंदर आणि सुखद होता. शुक्रदेव पंचम भावात उच्चस्थानी विराजमान होते, म्हणजे रोमांस, सामंजस्य आणि सौहार्दाने भरलेले दिवस. पण जून आणि जुलै महिन्यात शुक्र तुमच्या कुंडलीच्या सहाव्या भावात गेला आहे आणि हा भाव असतो तणाव, वाद आणि आरोग्य समस्यांशी संबंधित. म्हणून या काळात तुम्ही तुमच्या जीवनसाथीच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. कोणत्याही छोट्या गोष्टीला वादाचे रूप देऊ नका. जर तुम्हाला वाटले की परिस्थिती बिघडू शकते, तर थोडी शांतता, थोडी नरमाई आणि भरपूर संयम पाळा. प्रेमसंबंधांमध्येही हेच सूत्र लागू करा. गैरसमज आणि घाईपासून दूर रहा, कारण अनेकदा जे आपण बोलत नाही तेच नाते तोडते. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, उपाय जे बदलू शकतात तुमच्या नशिबाची दिशा. मित्रांनो, भविष्यवाणी कितीही अचूक असली तरी जर त्यासोबत योग्य उपाय केले नाही तर ग्रहांचा परिणाम गुंतागुंतीचा होऊ शकतो. पण चांगली बातमी अशी आहे की जर तुम्ही हे सोपे पण शक्तिशाली उपाय अवलंबलेत तर तुमच्या जीवनात फक्त फायदा होईल. नकारात्मकतेला कोणतीही जागा उरणार नाही. पहिला उपाय, बजरंगबलीचा आशीर्वाद. रोज हनुमान चालिसाचे पठण करा, कारण वृश्चिक राशीचे इष्टदेव आहेत श्री हनुमानजी, जे संकटांचा नाश करणारे, शक्ती आणि धैर्याचे प्रतीक आहेत. जेव्हा त्यांची कृपा सोबत असते तेव्हा राहुकेतू काय, कालसुद्धा तुम्हाला स्पर्श करू शकत नाही. दर सकाळी किंवा संध्याकाळी शांत मनाने हनुमान चालिसा वाचा आणि त्यांच्या दिव्य संरक्षणाचा अनुभव घ्या. दुसरा उपाय, मंगल मंत्राने ऊर्जेचा संचार. मंगल ग्रह तुमच्या जीवनातील ऊर्जा, कृती आणि आत्मविश्वासाशी संबंधित आहे.
जर तुम्हाला प्रत्येक कामात वेग, धैर्य आणि यश हवे असेल तर रोज किमान 108 वेळा हा मंत्र जपा. क्रा क्री क्रौं सह भौमाय नमः. या बीज मंत्राचा नियमित जप तुमच्या जीवनात अंतर्गत शक्ती आणि भाग्याचे तेज वाढवेल. तिसरा उपाय, उगवत्या सूर्याला अर्घ्य द्या. दररोज सकाळी अनवाणी जमिनीवर उभे राहून तांब्याच्या लोट्यातून सूर्याला जल अर्पण करा आणि सोबत म्हणा, ओम आदित्याय नमः. हा छोटासा उपाय तुमच्या शरीरात नवी ऊर्जा, मनात नवी उमेद आणि जीवनात नवे आत्मविश्वासाचे संचार करेल. सूर्यकिरणे जेव्हा तुमच्या डोळ्यांवर पडतील तेव्हा भाग्यही तुमच्या सोबत राहू लागेल. चौथा आणि सर्वात सोपा उपाय, महामंत्राचा जप. जेव्हा जीवनात मानसिक तणाव असतो, गुंतागुंत असते, भीती असते, तेव्हा एक असा मंत्र आहे जो अंधाराला प्रकाशात बदलतो, ओम नमः शिवाय. दररोज शांत मनाने किमान 108 वेळा या महामंत्राचा जप करा. मग बघा कसा तुमच्या आतला भीतीचा अंधार नाहीसा होईल, स्थिरता वाढेल आणि जीवनात सुखशांतीची बरसात सुरू होईल. तर मित्रांनो, ब्रह्मांड आपल्याला सत संकेत देत असतं, फक्त आपण ते ओळखायला हवे. जेव्हा आपण या संकेतांना समजून घेतो तेव्हा आपल्या जीवनातील गोंधळ कमी होतो आणि मार्ग स्पष्ट दिसू लागतो. पुढच्या भेटीत आपण पुन्हा उलगडूया तुमच्या राशींची नवी रहस्यम आणि नशिबाच्या नव्या चाव्या. तोपर्यंत आकाशाकडे पाहत राहा, कारण तिथेच तुमच्या भविष्याचं लिखाण आहे. धन्यवाद. जय श्री कृष्ण.